भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उमेदवार sumit wankhede यांचा विजय होताना दिसत आहे, तर काय प्रतिक्रिया आहे?
माझ्या मताप्रमाणे ऐतिहासिक असा हा विजय आहे, कारण एवढा मला वाटत नाही. एकदा शिवचंद चोडीवाल साहेब निवडून आले होते पासष्ट हजारच्या फरकाने, त्यानंतर त्यानंतरचा हा सगळ्यात मोठा विजय मला वाटतो आपल्या मतदारसंघाचा आपल्या इतिहासातला आहे आणि भारतीय जनता पार्टीला अभूतपूर्व यश महाराष्ट्रात भेटवून आलेलं आहे. आणि त्यानिमित्ताने सांगावंसं वाटतं की आर्वीतला हा जो विषय आहे, सुमित भाऊचा हा जो विषय आहे, हा फारच ऐतिहासिक आहे आणि विकासाच्या दृष्टिकोनातनं फार महत्त्वाचा असा विजय हा राहील.
तर तुम्हाला काय वाटतं, लाडकी बहीण ही योजना यशस्वी ठरली आहे का?
हा निश्चित, कारण त्याचा परिणाम आपल्याला पूर्ण महाराष्ट्राच्या निकालामध्ये दिसून राहिला आहे.
निश्चित. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अप्रतिम विजय महायुतीला मिळाला आहे, त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
अजितदादा असतील, एकनाथजी शिंदे असतील आणि देवेंद्रजी असतील, या तिघांच्या नेतृत्वात महायुतीला खूप मोठं यश मिळालेलं आहे आणि निश्चितच जी लाडकी बहीण योजना आहे ती यशस्वी होताना आपल्याला दिसते.
तर दादा, एम एच बत्तीस टी व्ही तर्फे तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.